अध्यक्ष महोदय, की 2011च्या जनगणनेनुसार या नगरपालिकेला ब वर्ग दर्जा दिलेला आहे 2011ची लोकसंख्या घेऊन. आज त्याच्या चारपट लोकसंख्या आहे. माननीय विभागीय आयुक्तांनी हे लक्षात घेऊन ही नगरपालिका आजच्या कंडिशनला अपेक्षाही मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून अ वर्ग दर्जा देण्यासाठीची प्रस्ताव माननीय विभागीय आयुक्तांनी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांकडे पाठवला होता. दुर्दैवाने शासनाचं जो प्रचलित धोरण आहे की 2011चं, ते धरून ब वर्गाचा प्रस्ताव शासनाला दिलेला आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जर ब वर्ग नगरपालिकेप्रमाणे आकृतीबंध जरी मंजूर झाला तर आम्ही मूलभूत सोयीसुविधा देण्यामध्ये अपयशी होऊ आणि म्हणून जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येप्रमाणे माननीय विभागीय आयुक्तांनी अ वर्ग दर्जा देण्याचं जे प्रस्तावित केलेलं आहे तो प्रस्ताव शासन मंजूर करेल काय? आणि त्याचबरोबर अ वर्ग नगरपालिकेचा जो स्टँडर्ड फॉर्मॅट आहे त्याप्रमाणे आकृतीबंध मंजूर करेल काय?